हॅलो गाईज, बघा आज आहे ना मी मच्छीचा रस्सा बनवते आहे. तर तुम्ही बघू शकता कढईत.
हा.
गाईज बघा, कढीपत्ता टाकून घ्यायचा तेलामध्ये. जास्त गरम झाल्यावर नाही टाकायचा, उडतो ना त्याच्यामुळे. ठीक आहे, थोडासा फ्राय झाला ना कढीपत्ता. आणि गाईज हे मी आहे ना बांगड्याचा आंबट करणार आहे, म्हणजे की बांगड्याचा रस्सा करणार आहे आगरी पद्धतीत. पण आता मी मसाला करून घेतलाय, नाहीतर मी तुम्हाला मसाला सुद्धा दाखवला असता.
रेसिपी बोल ना मग काय काय.
ठीक आहे. आणि ना ह्याच्यामध्ये ना गाईज दोन टॅमॅटो घेतले, अर्धी वाटी खोबरं, थोडेसे धने, आलं लसूण, कोथिंबीर, हे सगळं घेऊन याला वाटलेलं आहे. आणि हे लाल मिरच्या, कारण की आमच्या इथे लाईटीचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून घाईघाईमध्ये मसाला तर काही दाखवलाच नाही. इकडून येऊ मी. आणि ना गाईज ह्याच्यामध्ये टॅमॅटो असतात ना, तर हा थोडा उडतो, पण आपण सांभाळून करायचं. ठीक आहे. गाईज हे बघा, एक चम्मच मीठ टाकायचं, अर्धी चम्मच हळद सुद्धा टाकायची याच्यामध्ये. आणि फक्त एकच चम्मच हा मसाला आम्ही जो मालवणी मसाला यूज करतो तो टाकायचा, कारण की आम्ही हे लाल मिरच्या सुद्धा टाकल्या आहेत ना. आपण मसाला ह्याच्यासाठी टाकायचा की ह्याला चांगली तरी आली पाहिजे त्याच्यामुळे. आणि ह्याला जास्त मसाल्याला फ्राय वगैरे करायचं नाही. आता ह्याच्यात मी पाणी टाकणार आहे. ठीक आहे. टोमॅटो असतं ना तर हे खूप अंगावर उडतं बघा, त्याच्यामुळे मी गॅस कमीवरच करते आणि तुम्ही सुद्धा केलं तर गॅस कमीवरच करा. ठीक आहे. आणि जर हे बघा याच्यामध्ये ना थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. अजून याच्यात मी पाणी टाकणार आहे. हे बघा, चांगलं पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं ग्रेव्ही हवं आहे तेवढं करायचं आणि थोडंसं पातळ ठेवायचं, कारण की रस्सा हा पातळच चांगला लागतो ना, त्यामुळे आता फिश सोडणार आहे. याला पूर्ण उकळी येऊ द्यायची, दहा मिनिटाला चांगलं कडवून घ्यायचं आणि मगच आपली फिश सोडायची.
दहा मिनिटं.
ठीक आहे. हे बघा मी मच्छी टाकलेली आहे याच्यामध्ये, बांगडा आपला, आणि याला चांगला कड काढून घ्यायचा. पंधरा पंधरा मिनिटं खूप झाले. ठीक आहे. आणि याच्यामध्ये दोन कोकमचे तुकडे सुद्धा टाकणार आहे मी. हे बघा, हे आपल्याला कोकमचे तुकडे आहेत ना, असे कालवणामध्ये टाकून द्यायचे. हे बघा, आणि अशी कोथिंबीर सुद्धा चॉप करून घ्यायची. आमच्या इथे खूप कॉम्प्लिकेशन्स असतात गाईज ना, कधी कोणाला बारीक लागते, जाडी लागते, पण हे बघा कालवण किती सुंदर दिसतंय आपलं बघा.
रस्सा.
आणि ना जो हे आंबट बनवलंय ना ते तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, इतकं सुंदर लागतं ना, तुम्हाला असं वाटेल की काय खाल्लं आज आम्ही. <laughs>
हम्म.
पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि आपण आता झाकून उघडून बघूया. बघा आपल्या कालवणाला किती छान कड आलेला आहे. ठीक आहे, गॅस कमी करायचा आणि एकदा बघायचं आपले मासे शिजलेत का.
ई, फुटतील फुटतील.
<laughs> हे बघा असं चांगलं मस्त तरी पण वर आली आहे आणि बघा किती छान झालं रस्सा आणि आपला बांगडा पण शिजलेला आहे. ठीक आहे, आता या स्टेजवर आपल्याला कालवणाची गॅस बंद करून टाकायची. हे बघा अशा प्रकारे आपली फिशची थाली रेडी झालेली आहे. हा आपला बांगडा रस्सा सुद्धा रेडी झालाय आणि हा स्टीम राईस. तुम्ही या दोघांचं कॉम्बिनेशन जर खाताल तर खूप छान लागतं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching guys, bye. Hello guys, बघा आज आहे ना आपण बोंबील फ्राय करणार आहोत आणि बोंबीलला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हळद आणि मीठ आणि कोकमाचं आगळ लावून ह्याला ठेवलेलं आहे. ठीक आहे, आणि आता आपण ह्याच्यामध्ये हळद, मीठ परत थोडंसं टाकणार आहोत आणि मसाला सगळं मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं. ठीक आहे,
हम्म.
थोडंसं अद्रक लसूण घेशील घ्यायची आणि हे सगळं सामान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे ना बाऊल आहेत ना, ॲक्च्युली आम्ही ब्युटी सेंटरमधून आणलेले मेकअपसाठी, पण ते मेकअप तर काही झालं नाही, पण मच्छी पहिली फ्राय झाली.
ॲक्च्युली सर्गसाठी वापरतात ग.
ठीक आहे ना, चालेल जे पण आहे. बघ असं चांगलं ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणीसुद्धा टाकायचं, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित ना त्याच्यामध्ये लागल्या जातो. ठीक आहे,
मॅरिनेट झाला पाहिजे ना. हम्म.
हे बघा ह्याच्यात थोडंसं मी पाणीसुद्धा टाकलं आहे. आणि हा ना ॲक्च्युली चार बांगडे होते, पण हा एकच मी ठेवला आणि बाकीचं मी कालवणात टाकून दिले. ठीक आहे, अरे रे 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 माझं बोटच लागलं याला. ठीक आहे,
हळूहळू.
बघा व्यवस्थित मिक्स झालेला आहे आपला सगळा मसाला याला लागलेला आहे. आता आपण याला दहा मिनटं तरी मुरत ठेवूया. ठीक आहे, हा आहे ना हा आहे ना आमचा न्यू पॅन आहे. आम्ही हा फाईव्ह हंड्रेड रुपीजला घेतलेला आहे डीमार्टमधून.
मी तर पाहिली शॉपिंग.
आणि तुम्ही तर ह्याचा व्लॉग नक्कीच बघितला असेल आणि नसेल बघितलं तर तुम्ही आमच्या आय डीवर चेक करू शकता. तर आता आपण पॅन ठेवून त्याला चांगलं ऑइल गरम करून घेतलं आहे त्याच्यामध्ये.
आणि आपले बोंबील आणि बांगडा सुद्धा मॅरिनेट होतोय. आणि इकडे हा थोडासा मसाला घेतलाय आणि कॉर्नफ्लावर त्याच्यामध्ये टाकायचं, ठीक आहे. बघा असं चांगलं आपल्याला ना हे कॉर्नफ्लावरमध्ये कोट करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि असं तव्यामध्ये टाकायचं. आणि ना गाईज आपला तवा हे आहे ना, नॉनस्टिकी आहे ना, तर त्याला थोडं कमी गॅसवरच करायचं, कारण की मग ते
बस बस ना मग कशावर एक एक झालं.
हे बघा आपल्याला हे ना खूप हळूपणाने आहे ना, नाही आपल्याला खूप याला हळूपणाने करावं लागतं, कारण की हे बोंबील हे होतात ना, फुटतात त्याच्यामुळे.
हा झाला पलटी.
हे बघा यांना आपण पलटी करून घेतलेलं आहे आणि यांना चांगलं कडक होऊन द्यायचं, तरच हे व्यवस्थित होतात, नाहीतर ना हे सगळं तुटून जातील. आणि जो आम्ही पान घेतलेला आहे ना गाईस, तो एवढा सुंदर आहे ना, अजिबात त्याच्यात कोणती गोष्ट चिटकत नाही आणि काय होत नाही.
हम्म.
नॉनस्टिकी तव्यामध्ये तर ना झाले नाही, पण कारण की ते कसं सॉफ्ट असतात बोंबील आणि ह्या गोष्टी होणार नाही त्याच्यात. मग मी आपल्या नॉर्मल जो आपण चपाती करतो त्या तव्यामध्ये केलेले आहेत. तर बघा किती सुंदर झालेले आहेत आणि एक एक पीस असा मोकळा दिसतो बघा.